मिरजेत प्रचार रॅलीला महायुती उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्यावर जेसीबीने पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत. बांधकाम कामगार आणि लाडकी बहीण योजनेमुळे भाऊंच्या पाठीशी सर्वसामान्य जनता, योगेंद्र थोरात. महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहरामध्ये प्रचारात आघाडी घेतलेली असून प्रभागातील प्रत्येक भागात काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. भारतीय जनता पार्टी तसेच राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, जनसुराज्य शक्ती पक्ष, शिवसेना eknathshinde गट यांच्यासह महायुतीचे घटक पक्ष यांनी भाऊंच्या विजयाच्या चौकारासाठी कंबर कसलेली असून शहरातील प्रमुख भागातील प्रचार रॅलीमध्ये सुरेशभाऊ खाडे यांना प्रचंड प्रतिसाद मिळालेला असून उर्वरित विस्तार भागात आता प्रचार रॅली काढण्यात येत आहे. बांधकाम कामगार नोंदणी, घरेलू कामगार, उज्ज्वला गॅस योजना तसेच लाडक्या बहीण योजना या योजना माध्यमातून सुरेशभाऊ खाडे हे मिरज विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक घरात पोहोचले असल्याने त्यांचे जंगी स्वागत होत आहे. आज प्रभाग क्रमांक 20 ख्वाजा वसाहत येथे माजी योगेंद्र थोरात यांनी जेसीबीने पुष्पवृष्टी करून सुरेशभाऊ खाडे यांचे जंगी स्वागत केले. परिसरातील सर्व समाजाच्या महिलांनी औक्षण करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं अभिवचन दिलं आहे.
आज खाजा वसाहतमध्ये माननीय नामदार खाडे साहेब जे आमच्या महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचा आज प्रचार दौरा आहे आणि आपणाला माहीतच आहे की खाडे साहेबांनी फक्त मित्रपक्षांनाच नाही तर सर्व नगरसेवकांना असू द्या, येईल त्या पक्षाच्या लोकांना निधी दिलेला आहे आणि लोकांची कामं झालेली आहेत. आमच्या या भागात कामं झालेली आहेत. आज आम्ही या प्रचार फेरीत जनसुराज्य असेल, RPI असेल आणि आमचे सर्वच मित्रपक्ष शिवसेना आहेत, ते सर्वच मिळून आज आम्ही इथं प्रचार फेरी घेत आहे आणि खाडे साहेबांचं जे जाहीरनामा आहे, त्यांचं जे वचन आहे, आम्ही आज घराघरात पोहोचवायचा प्रयत्न करणार आहे आणि आमच्या या विस्तारित भागातून जास्तीत जास्त त्यांना मतदान पाडून आम्ही देणार आहे. आज प्रभाग 20 मध्ये लाडकी बहीण योजना जवळजवळ 7,500 महिलांना याचा लाभ मिळालेला आहे आणि पुढेही हा लाभ मिळण्यासाठी या महिला, या भगिनी महायुतीचे जे आमचे उमेदवार आहेत खाडे साहेब त्यांच्याबरोबर राहणार आहेत. तसेच या 5 वर्षात बऱ्यापैकी सर्वच वॉर्डमधले जे आमचे बांधकाम कामगार आहेत त्यांनाही सर्व सुविधा मिळालेल्या आहेत. फक्त भांडीन हे वाटप न करता त्यांच्या मुलांचं स्कॉलरशिप असू द्या, मुलींची लग्न असू द्या, घरांचे विषय असू द्या, बरेच मार्गी लागलेले आहेत. त्यातून काही विषय राहिले तर आमचे महायुतीचे उमेदवार माननीय खाडे साहेब ते नक्कीच पूर्ण करतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. म्हणून आज आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहे.
आज प्रभाग क्रमांक 20 मध्ये आपले लाडके नेते सुरेशभाऊ खाडे यांची प्रचार फेरी आहे.
हा प्रचार फेरी आहे. त्या प्रचार फेरीमध्ये जवळजवळ आता हा दुसरा टप्पा आहे. प्रभाग क्रमांक 20 मध्ये चांगला प्रतिसाद आहे आणि महिलांचा ह्याच्यामध्ये जास्त सहभाग आहे, कारण भाऊंनी लाडकी बहीण योजना असू दे किंवा घरेलू कामगारांसाठी भांडे भांडे वगैरे दिलेले आहेत. आणि महिलांचं कसं आहे, महिला ह्या 1500 जरी त्यांना महिन्याला मिळत असतील तरी त्यांचे ते हक्काचे पैसे आहेत, म्हणजे त्यांना कुणासमोर हात पसरायला लागत नाहीयेत. म्हणजे एक भावानी बहिणीला एक असे एक कायमस्वरूपी गिफ्ट दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक म्हणजे प्रभागातल्या प्रत्येक एरियामध्ये भाऊंचे किती योजना आल्या किंवा महायुतीने आतापर्यंत काय काय केलं, ते योजना पोहोचवायचं काम आमचे सगळे नेते मंडळी आणि आम्ही कार्यकर्ते करत असतो. आणि ह्या माध्यमातून ह्या भागातून 20 नंबर मध्ये खाजा वस्ती असू दे, कोल्हापूरचा उत्तमनगर जो विस्तारित भाग आहे त्या भागातून महिलांचा जास्त प्रतिसाद मिळणार आहे आणि सगळ्यात जास्त मतदान ह्या वेळेस महायुतीला महिलांचाच होणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.